ही दडपशाही नाही तर काय मला सांगा. आणि हे भारताच्या इतिहासात कधी झालं नाही. तुम्ही विचार करा. काल आता काय म्हणलेत माननीय सुप्रीम कोर्ट? माननीय सुप्रीम कोर्ट असं म्हणाले की पाकिस्तानमध्ये शेजारच्या देशात काय झालं हे बघा, आपल्याकडे तसं होता कामा नये. म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती ही शेजारच्या देशाशी होते, पाकिस्तानशी होते, हे दुर्दैव आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांना काय वाटत असेल आता तुम्ही विचार करा. अहो फार आमच्यासाठी राजकारण म्हणजे फक्त सत्ता भोगणं नाही आहे. एक वैचारिक बैठक आहे आमची, एका चौकटी, एका विचारा वैचारिक चौकटीत आम्ही काम करतो. आमची वैचारिक लढाई आहे, आमची वैयक्तिक लढाई कुणाशीही नाही, आमची वैचारिक लढाई आहे. आणि हाही अधिकार तुम्ही आमच्याकडून काढून घेणार की आम्ही इलेक्शन पण लढायचं नाही आणि चिन्ह पण नाही. काय आमची काय चूक आहे? आमची चूक आहे की आम्ही हाय परफॉर्मिंग MPs आहोत, हाय परफॉर्मिंग MLAs आहोत, आमच्यावर कुठले आरोप नाही, ही आमची चूक. म्हणजे देशाची सेवा केली ती पूर्ण निष्ठेने केली, पक्ष बदलला नाही, विचार बदलला नाही, ही आमची चूक. म्हणून आमच्याकडे पक्ष नाही आणि आमच्याकडे चिन्ह नाही. आणि ज्यांच्यावर आरोप झाले, ज्यांनी चिन्ह पक्ष बदलली, आता तुम्ही आदर्शच उदाहरण बघा ना, आदर्श सारखं दुसरं उदाहरण नाही आहे या देशामध्ये मला विचाराल तर. आदर्शाचं उदाहरण मी स्वतः या देशाच्या फायनान्स मिनिस्टर वित्तमंत्र्यांनी 5 वाजता आमच्या समोर व्हाईट पेपर ठेवला आणि आरोप केले UPAच्या सरकारवर, भ्रष्टाचाराचे आरोप केले. शुक्रवारी त्यांच्याच म्हणजे ट्रेजरी बेंचच्या सत्तेत असलेल्या खासदारांनी पुरा हल्ला नाव घेऊन अशोक चव्हाणांवर केला आणि आदर्श घोटाळ्याचा आरोप केला. हा मी नाही केलेला आरोप, हा आम्ही कोणी केला नाही, भारतीय जनता पक्षाने आरोप केला. मंगळवारी त्यांचा प्रवेश झाला, बुधवारी ते राज्यसभेचे खासदार झाले. म्हणजे एका आठवड्याच्या आत, एक आठवडा पण घेतला नाही, आरोप केले, त्याच्याबद्दल नाव घेऊन पार्लमेंटमध्ये आरोप केले. या देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी त्याचा शिक्कामोर्तब केला, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश घेतला, त्याच्यानंतर त्यांना खासदार बनवलं आणि सगळ्या चॅनल्सवर आज त्यांचे इंटरव्ह्यूज चालले. मग अशोकरावांवर जो आरोप झाला तो खरा होता का खोटा? जर खरा असेल तर ना खाऊंगा ना खाने दूंगा हा अधिकारच नाही भारतीय जनता पक्षाला म्हणायचा. आणि जर खोटा असेल तर अशोक चव्हाणांच्या सगळ्या कुटुंबाची माफी भारतीय जनता पक्षाने मागितली पाहिजे की हो, आम्ही तुमच्यावर आरोप केले ते खोटे होते.
ताई, युक्तिवाद जो झाला ना, मनु सिंघवी साहेबांनी, वकिलांनी जो मुद्दा मांडला त्यातला एक मुद्दा फक्त क्लेरिफिकेशन हवा. ते म्हणाले की शरद पवारांच्या नावाला तुमचा विरोध करता, पण राज्यसभेच्या निवडणूक जी होती त्याला मात्र नाव आमचं वापरले, नेमका हा काय मुद्दा युक्तिवादातला?
म्हणजे इलेक्शन कमिशननी जेव्हा आम्हाला नाव दिलं तेव्हा, आता तर राज्यसभेचं इलेक्शन पर्यंत दिला होता ना, तेव्हा कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. म्हणजे आधी आम्हाला जी पहिल्यांदा ऑर्डर आली ती ऑर्डर राज्यसभेच्या इलेक्शन पर्यंत होती, पण आता राज्यसभा नाही लोकसभा आहे, उद्या परत असेंब्ली उद्या बसणार आहे, त्याच्यामुळे असेंब्लीमध्ये पण व्हीप निघणारच ना उद्या. तर आम्हाला एक पक्ष आणि चिन्ह हा आमचा अधिकार आहे संविधानाच्या चौक, आम्ही काही वेगळं मागत नाहीये, ही अदृश्य शक्ती नाहीये, आम्ही फक्त न्याय मागतोय. आम्ही काही दडपशाही किंवा अदृश्य शक्तीकडून काही मागत नाहीये, आम्ही फक्त न्याय मागतोय आणि सत्य पाहिजे, सत्याच्या बाजूने आम्ही उभं आहोत. आम्ही नागरिक आहोत या देशाचे, आम्ही आहोत का नाही या देशाचे नागरिक? मग आमच्यासाठी एक न्याय आणि अदृश्य शक्तीच्या बरोबरच्या लोकांना वेगळा न्याय. हा देश संविधानाने चालतोय का कुणाच्या मर्जीने चाललोय असाच प्रश्न पडतोय ना आता आम्हाला.
काही पक्ष आणि चिन्हाचं तुम्ही म्हणाल, फक्त त्याला धरून एक प्रश्न आहे की मग अजित पवार गट जो किंवा राष्ट्रवादी जी वेगळी झाली त्यांनी दुसऱ्या पक्षाने नाव किंवा चिन्ह घ्यावं किंवा घेऊन पुढे यायला पाहिजे होते दुसरी पार्टी, असं तुम्हाला वाटतंय का या आजच्या?
माझं म्हणणं आहे की मेरिट जे काही व्हावं ते मेरिटवर व्हावं आणि पारदर्शकपणे आणि संविधानाच्या चौकटीत व्हावं, एवढीच आमची माफक अपेक्षा. म्हणजे जर तुम्ही म्हणता की पक्षाचं संविधान ठीक आहे, ठीक आहे, आणि जर मग अजित पवार तुम्ही जर शरद पवारांचं इलेक्शन चॅलेंज केलं तर अजित पवारांचं पण इलेक्शन चॅलेंजच आहे ना. आणि शेड्यूल 10 प्रमाणे MLA चं जे नंबर आहे त्याच्यावर पक्षाचा निर्णय होऊच शकत नाही, मी म्हणत नाही, कोर्टाचा निर्णय म्हणतोय. तर त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर त्याप्रमाणे कुणाकडे किती आमदार आहे हा विषयच येत नाही. आणि 3 टेस्ट होत्या, त्या पहिल्या दोन्ही टेस्ट फेल आहेत ना, म्हणजे मग शरद पवारांना एक न्याय आणि अजित पवारांना एक न्याय असं होत नाही ना. न्याय प्रक्रियेमध्ये सगळे समानच असतात, पण एकच अंतर आहे की शरद पवार हे स्वतःच्या कर्तृत्वाने उभे आहेत आणि दुसऱ्या गटामागे अदृश्य शक्ती आहे, एवढाच फरक आहे त्याच्यात. त्याच्यामुळे जर अदृश्य शक्ती हा देश चालवणार असेल तर मग संविधानाचं काय?